मास लगेच येतोय आणि एका मुलाची व्यथा मी माझ्या गझलेतून मांडते. स्वप्नी तुझे पुन्हा बघ खुलतात पावसाळे, स्वप्नी तुझे पुन्हा बघ खुलतात पावसाळे, भेटी तले तुझ्या मज छळतात पावसाळे. गेली कुठे निघुनी, गेली कुठे निघुनी चोरून काळ झाला, डोळ्यात आठवांचे गळतात पावसाळे. हिरवा शिवार सुकता, हिरवा शिवार सुकता रानात पावसाविन, वारे फिरेल तिकडे वळतात पावसाळे. जेव्हा निवडणुकीचे जेव्हा निवडणुकीचे दाटून पीक येते, तेव्हाच घोषणांचे पडतात पावसाळे, पडतात पावसाळे. मी वृक्ष बघ उन्हाळा, मी रक्ष वृक्ष बघ उन्हाळा, तू मास श्रावणाचा, मागे तुझ्याच म्हणून डुलतात पावसाळे. लिहिले तुला प्रिय मी, लिहिले तुला प्रिय मी, दिगभर शेर मतले, गजले तर रोज माझ्या भिजतात पावसाळे, भिजतात पावसाळे. आणि आता आईवरची एक रचना.